आणि मित्रांनो टाकीवरूनच सटाकलो असतो, आता पडलो असतो डायरेक्ट वरून. ती वरची शिडी टॉपची, तिथून डायरेक्ट हात सटकला माझा. मा डायरेक्ट मित्रांनो काय अजून धाड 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 राहिले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता नऊ वाजले, तर आंघोळ वगैरे झाली, नाश्त्याला मी सकाळी दूध आणि बिस्किट घेऊन आले, खाली पण आणले काल. आणि हिनं काय आणलं काय माहिती, काय
फाटे आमच्या देश येतो, आमच्या देश येतो.
हा काय सकाळी सकाळी पहा ना, आता नाश्ता करायला दिलं सोडून आता हे प्यायचं. फायनल मित्रांनो दहा अकरा झाले अँड मी मळ्यात आलो होतो मित्रांनो, असंच सहज आलतो, कारण तुम्हाला एक सांगायचं राहिलंच होतं ना, पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळालं असेल का बोर घेतला होता, तो कसा घेतला कुठे घेतला ते तुम्हाला दाखवलं नव्हतं ना. तर बोर मित्रांनो इथं घेतलेली, आपला पहिला बोर ते तिकडे होता, तो पण दाखव मी तुम्हाला कुठं होता. बट बोरला भरपूर म्हणजे भरपूर पाणी लागेल मित्रांनो. बोरला बोरला ना पहिल्या पहिल्या ज्यावेळेस लागलं का तेव्हा दोन ते अडीच इंच पाणी लागलं होतं, आता दोन इंच चालतंय फुल. या विहिरीत चालू आहे पाणी, ह्याच बोरचं पाणी आता फास्ट पळू राहिले म्हणून ते असं वाटत आहे, असं लांब चिळकांडी पडते ना त्याच्यामुळे असं वाटत आहे. आता फेब्रुवारी चालू आहे तर एवढं फुल पाणी, पहिला कसं गुळणी व्हायचा ना बोर, आता गुळणी नाही येत हा, आता फुल चालू आहे. तर आता काय ते बोर ते सगळे आता राडे राडे चालू आहे मित्रांनो, ते नाही सांगत तुम्हाला काय चालू आहे काय नाही चालू. तर बोर आता काय माहित कसं होतंय त्या बोरचं, ते आता पुढंच माहीत, अजून वावराचं वाटण्या नाही काही नाही, त्याच्यामुळे मग आता काय सांगता येत नाही मित्रांनो. बोर घेतला आजीनं, बघू पुढं काय होतंय कसं होतंय, मलाही माहित नाही कसं होतंय का. आता सध्या वावरामध्ये काहीच नाही मित्रांनो. मंगूचा हरभरा मित्रांनो काढून घ्यायचा नाही, हरभरा खाल्ला असता आपण. आता इथं घेले बोर आणि आपला बोर त्या तिकडे होता. बोर आहे बारीक स्टिंग पिली मित्रांनो इथं. आपलं अजून नीटनेटकं नाही ना मित्रांनो, त्याच्यामुळे मग आता काय बघू, ज्यावेळेस नीटनेटकं होईल त्यावेळेस मग आपण करू काहीतरी. माझं फक्त म्हणणं एवढंच का बाबांनो व्यवस्थित करून घ्या, आपलेच दात आणि आपलेच होटे, कशाला दाताने होट चावी त्या, बरोबर आहे का नाही. हे आपला बोर नाही इकडे होता, हे इथं माती टाकेल त्याच्यावर. बाबा पडलो होतो मी, सटकलो होतो. बरं चला जाऊ आता घरी, कारण मला काम येईल तेवढं काम करायचंय. या साईड कोण एक काम करून आलोय, तेवढं पुढे एक काम आहे आपल्याला, तेवढं एक काम करायचंय. आणि अजून आपला ब्लॉग पण येईल नाही मित्रांनो, आपला ब्लॉग आजकाल लेट होऊ राहिले, कारण काय विषय झाला माहिती आहे का, एक तर अपलोडिंगला लावलं तर अपलोडिंग होत नाही, एडिटिंगला थोडासा प्रॉब्लेम होऊ राहिला रात्रीचा, कारण मग रात्रीचं मला काम राहते, त्याच्यामुळे मग थोडंसं लेट होऊ राहिले. एक दोन दिवस थोडं समजून घ्या, एक दोन दिवसानंतर आहे ना परफेक्ट टाइम टाकणार आपण ब्लॉग. मित्रांनो घरी आलतो आणि घरी आले आले इकडे आलतो या टाकी आणि मित्रांनो टाकीवरूनच सटकलो असतो, आता पडलो असतो डायरेक्ट वरून. ते टॉपची टॉपचं नाही का वर डायरेक्ट ती वरची शिडी टॉपची, तिथून डायरेक्ट हात सटकला माझा. हे बाय ना हात घसरला इथून, हे का खतरनाक घसरली मा डायरेक्ट मित्रांनो. काळीच अजून धाड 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 राहिले, तिथून डायरेक्ट सटकलो डायरेक्ट खाली झाला असतो राव. हे दम लागला मला डायरेक्ट, कारण मग काळीज असं टन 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 उडून राहिले, असं जोराने जोराने धडकू राहिले काळीज माझं. पहिलं सांगतो यार, पहिलं माझ्या पहिलं सांगते बा, तुला माहिती आहे का मी पडलो असतो टाकीवरून आता.
कस काय?
हे मग हात पाय कधी साल पडले
मग कसं काय आले खाली?
धरलं मी कसं काय आलं म्हणजे काय बोललोय तुला काय आहे वाटत का नाही? अरे खरंच त्यावर ते टॉप वरून पडलो डायरेक्ट खाली सटकलं मी धरलं धरलं एका हाताने असं माहिती का मला डायरेक्ट हे बाय.
तुम्हाला लक्ष नाही देता येत का? एक तर त्या पायऱ्या चांगल्या नाही, लक्ष देऊन चालायचं ना.
आणि तू मध्ये कसं काय आली खाली म्हणजे तुला काय म्हणणं आहे मी वरून खाली यावं लागतो काय?
वरती गेले तुमचं लक्ष, वरती गेले तुमचं लक्ष कुठं राहतं मला तेच कळत
नाही नाही यार द्राक्ष कसं म्हणजे मार पाठी माग अरे लय घांगसा राहते. तर घांगसामध्ये मी दिलं सोडून अरे जवळ जवळ सटकले वर पाय सटकला मा इथं ते नाही दिलं सोडून आणि हे म्हणजे तुम्ही खाली कसं काय आली? हा म्हणजे काय बा किती खरंच मित्र नाही. मी तिला म्हणतो मी पडलोय अरे मला मी सटकलो असतो मी खाली पडलो असतो डायरेक्ट. ती म्हणते तुम्ही मग वरून खाली कसं काय आली? बाय मग
नाही. अहो म्हणजे मला असं वाटत होतं मग तुम्ही पडले का डायरेक्ट मग चालत आले, चालत आले असं मी म्हणते.
पडलोय मी पडलो वरून पडलो असतो मी जगलो असतो काय मी येलो असतो मी. ती माझी युट्यूब फॅमिली ओळखीन पण तुला काय ओळखून येणार कधी? अरे काय तारा आहे म्हणून तुम्ही वरून पडले असते मग तुम्ही पडून आले का काय खाली?
लक्ष देऊन काम करायचं तुम्ही पण.
तुझं म्हणणं कसं आहे बा तुम्ही पडून आले का काय खाली
मला वाटतं तुम्ही खाली उडी मारली मग डायरेक्ट असं.
वरून?
हा हा
आता मित्रांनो तुम्हीच मला सांगा थांबा ते वरचं टॉक ते खालचं टॉक किती आहे आता तिथून पडले हो.
तुम्ही म्हणते मग हात खरचटला म्हणलं मग कसं काय आले?
आता मित्रांनो तिथून वरून खाली पडले हो मी चालत चालत येईन का इकडे जगन का मी? काय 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 लॉजिक आहे काय कळत नाही मला. हे आपलं कोणीच नाही मित्रांनो मरत तिकडे मला येते काटाळा मग
किती किती माझं कोणी तरी तुमचं कोण नाही, माझं कोणी
जाऊ द्या. ती म्हणते माझं कोणी मी मेलो असतं तर कोण राहिलं असतं हिला हिला कळत का काही? आणि ती म्हणते मला म्हणते आता वर माझं कोणी.
एवढं नका एवढे कपडे टाका वाळत.
अरे पण मी मी आता मेलोच असतो तो कोण राहिला असतं का? हा
मला पोर आहे पोर आहे.
अरे काय पोरं पोरं मला नाही कोणी मी त्याचा कोणीच नाही मित्रांनो. चला मित्रांनो मी साखरला चाललोय कारण आपली बाज आहे ना तेवढी तेवढी नीट करायची आहे त्याला दावा आणायची. ही बाज आहे ना आपली अर्धी राहिली. हा तुकडा हा मित्रांनो हे नाही आता फोटो काढून नेऊ आपण एक. थांबा नको का पेंड कुठं नेती कट कुठं करी ती हे मा आता होय ते ह्या द्वारे आणि त्या द्वारे सारखेच आहे ना मी मागच्या वेळेस आणली ती. मित्रांनो एवढा आहे ना तुकडाच घेऊन जाऊ या बाई एवढा हे पुढचा जिथून गाठण मारली तेवढा घेऊन येतो, एक तुकडा नेऊ काय माहिती परत नको मग बाबा प्रॉब्लेम व्हायला. ओके चला तीन किलो घेऊन येऊ मित्रांनो तीन किलो आहे ना बरोबर पुरण. साखरमध्ये पोहोचलोय मित्रांनो. इकडे आले दुकानामध्ये इथून दावा बघू आपण. याच दावा भेटन गाव तीन एक किलो लागत आहे. घेतलं मित्रांनो दावा तीन किलो एवढं पा. तुला घेतला का झाडू? ते आजी काय म्हणते असे त्यांना पहा ना मित्रांनो काय घेतलंय झाडू घेतला ते मला दाखवते ते काय दाखव ना. अय्यो लय भारी रे. कोणी कधी घेतला?
हा का? चलो मित्रांनो घरी पोहोचलोय. इकडे ठेवलंय ते दावण ते. बट विषय असा झालाय का आता नेमकं जे विणणार आहे त्यांचा फोनच लागत नाही, फोनच स्विच ऑफ आहे. आता कधी येते ते येऊ. सव्वा सहा वाजले. तनुला या इथं मित्रांनो <laughs> गेलं पळून. पाणी आलं इकडं, पाणी भरून डायरेक्ट नळच घातले मित्रांनो, डायरेक्ट आतमध्ये फिटर भरायला आपली बाथरूम मध्ये. पाणी आलं का बघून ये बरं. होय बरं, लवकर ये बरं, सांगाय मला. आलं बरं बरं. बाजू येऊन चालली मित्रांनो, हे आपली बाजू येऊन झाली मस्त पैकी. पाहिजे तुम्हाला लय भारी झाली, बट मला थोडीशी नाही आवडली मित्रांनो, कारण ती तिकडला गॅप आहे ना तो जरा जास्तच राहिला यार असं वाटतं मला. कशी झाली बाज? हे एवढं भारी नक्षी झाले मित्रांनो, बट हे असं आहे ना, हेच थोडंसं जरा वेगळं झालं. पूर्ण अशी पाहिजे ना मित्रांनो, भारी झालं असतं. हे असं नव्हतंच पाहिजे, हे इकडलं ते गॅप दिलाय ना तो नव्हता पाहिजे, कारण मग एवढ्यातच माणूस कसं झोपणार आहे यार. आज बाज आपली कंप्लीट झाली. ते म्हणते का हे पुढं पुढं वडत आहे म्हणे, ज्यावेळेस आपण इथं झोपणार आहे ना त्याच्यानंतर ते डिल्ल डिल्ल होत चालते, मग ते पुढं वडत आहे. ते कधी वडत आहे काय माहिती आता. हे किती भारी झालं मित्रांनो, हे पहा ना, हे पाहिजे हे असं आणि त्याच्यानंतर हे चार, म्हणजे हे चार आणि हे चार, नक्षी भारी झाले हा ना. बघा ना मित्रांनो, या एवढं बारीक बारीक येण्याचं एवढं सोपं नाही. झोपून बघू का मित्रांनो मी बाजाव. बापरे बापरे, वा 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 वा. आणि मित्रांनो खरंच भारी वाटत यार बाजाव, मस्त वाटते. माझे ना इतके पाय दुखू राहिले ना आज लय, म्हणजे लय. मी आताच गोळी खाल्ली, एकदम भयानक दुखू राहिले. काय प्रॉब्लेम झालाय मला पण काही कळा नाही यार. मला म्हणजे असं डायरेक्ट उभंच नाही राहू वाटत डायरेक्ट. साडेसात वाजले मित्रांनो, जेवण करू आता. काय जेवायला बनवलं बघू. काय केलं बहीण? चपाती काय
चपात्या मग चपात्या केल्या, बाजरीच्या भाकरी,
नाही त्याच्याबरोबर काय
पालकची भाजी, शेंगदाण्याची मिरची. खाय तुला.
दे मग मला चपाती शेंगदाण्याची चटणी. मित्रांनो जेवायला ना शेंगदाण्याची चटणी आणि चपाती मस्त. पालक आणली होती मी, बट ती नाही आवडत मला, मी त्यांच्यासाठी आणली होती. मित्रांनो जेवण झाले मस्त आहे माझं. आणि ती जेवती ना ते तिला मोबाईल लागत आहे जेवायला, पाहिलं का? आणि मी नाही तर मी नाही देत ना, चालेल मी रुसून असं म्हणजे जा मग रुसून गेल रुसून. मोबाईल नको ना. हा त्या मित्रांनो आता ती नको म्हणायला लागली आहे का, तिला विचार आहे मित्रांनो, पाहिलं.
तिला हुशार आहे.
तर चला तर मित्रांनो आपला ब्लॉग आता सेंड करू. कामाचा गेटअप झालाय मस्त पैकी आणि आता कामावर निघायचंय. I hope मित्रांनो तुम्हाला आता ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. पिल्लू तुझं आपले बाय.
ए, इथंच आहे.
ए चाललो नाही बाई कुठं, अगं बाय ये काय करावं हिला, मी म्हणतोय नाही चाललं तर तुला कळत का काही?